NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा शहरात वाढती वाहतूक कोंडी, नागरिक त्रस्त, प्रशासनाचे दुर्लक्ष. शहादा परिसरात ट्रक लुटीचा प्रयत्न, गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे एक चोरटा पकडला. शहादा शहरात मुख्य रस्त्यावर चारचाकी उभी करून चालक फरार, वाहतूक कोंडीने नागरिक हैराण. जागतिक आरोग्य दिनानिमित्त मार्गदर्शन व प्रश्नमंजुषा स्पर्धा. धुळे येथील चाळीसगाव रोडवरील गोडाऊनला भीषण आग, लाखोंचे नुकसान. कृषी अधिकाऱ्याला मारहाण करून लुटणारा एक जण अटकेत, दोघांचा शोध सुरू. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरात वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत असून नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. मुख्य रस्त्यांवर हातगाड्यांचे अतिक्रमण, बेशिस्त वाहने आणि रस्त्यावर मुक्तपणे फिरणारी जनावरं यामुळे वाहतुकीचा खोळंबा होत आहे. वाहतूक नियंत्रणासाठी नियुक्त पोलिसांच्या शहरात फारसा वावर दिसून येत नाही. त्यातच नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे रस्त्यालगतचे अतिक्रमण वाढत चालले आहे. वाहन चालकांना वाहन चालवताना अडथळ्यांना सामोरे जावे लागत असून अपघाताचा धोका देखील वाढत आहे. रस्त्यावर फिरणारे बैल, गायी आणि इतर जनावरं ही समस्याही गंभीर बनली आहे. यामुळे वाहनांच्या गतीवर परिणाम होत असून वाहतूक पूर्णतः विस्कळीत होत आहे. नागरिकांकडून वारंवार तक्रारी करण्यात येत असून पोलीस आणि पालिका प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने पाहावे, वाहतूक सुरळीत राहण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे. Bureau report, NDT news. Shahada शहरानजीक सावर्दे फाट्याजवळ तांदूळ भरलेल्या ट्रकला अडवून बंदुकीचा धाक दाखवत लुटीचा प्रयत्न केल्याची घटना घडली. मात्र गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे एक चोरटा पकडण्यात यश आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दोन ट्रक तांदूळ भरून शहादा येथून दोंडाईच्याकडे जात असताना सावर्द्या फाट्याजवळ दुचाकींवर आलेल्या 7-8 इसमांनी ट्रकचा पाठलाग केला. यातील एका ट्रक चालक मुख्तार शेख यांना अडवून त्यांच्याकडून 50,000 रुपये व मोबाईल हिसकावण्यात आला. घटनेदरम्यान दुसऱ्या ट्रकचा चालक आवेश शेख यांनी प्रसंगावधान राखत ट्रक थांबवून निंबूळ गावातील नागरिकांना मदतीसाठी पाचारण केले. गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत एक चोरटा पकडला, तर उर्वरित आरोपी शेतात पळून गेले. पळून गेल्यांपैकी एक दुचाकी आणि बंदूक घटनास्थळी सोडून गेले.
या घटनेची माहिती मिळताच टाकरखेडा आणि सारंगखेडा येथील नागरिकांनीही मदत केली. गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान घटनेची माहिती वेळेवर देऊनही पोलीस उशिरा पोहोचल्याने गावकऱ्यांमध्ये नाराजी होती. रात्रीच्या वेळी या मार्गावर पोलिसांनी गस्त वाढवावी व अशा घटना रोखण्यासाठी ठोस कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
मेरा नाम आवेश शेख सलीम है, मैं रहने वाला dondaicha का हूँ। हम सावलदा पाटे पे से गाड़ी भर के निकले थे दोनों जन। shahada के पहले पहले आगे पीछे गाड़ी चला रहे थे ये लोग और मैं 2-3 बार ओवरटेक भी करा। मैं सारंगखेड़ा में रुका, ये मेरे आगे गए और ये गाड़ी आ रही थी, मैं इसके लिए रुका था। ये चोर जो थे वो आगे निकले थे ये। फिर हमें वो गाड़ी आई मेरे साथ में, मैं धीरे धीरे वो हम दोनों जन आ रहे थे, फिर ये मेरे पीछे हो गए चोर। फिर मैं आगे निकलने लगा तो मैं मेरे को भी रुकाया और वो पीछे वाली गाड़ी को रुका के हमारे ड्राइवर को भी मारा है। ड्राइवर का नाम है मुख्तार शेख, रहने वाला वो भी dondaicha का है। उसको बहुत मारा है, उसका मोबाइल भी लेके गया है और 50,000 रुपये भी चोरी हुआ है।
उन्हों को जिन्होंने मारे वो कितने लोग थे और कौन थे?
वो 8 लोग थे भैया, मारने वाले 8 लोग थे और ये उनके पास में 2 गाड़ी थी, एक गाड़ी पे 4-4 जोड़ थे और एक बर्गमैन गाड़ी थी और एक स्प्लेंडर थी।
तो उनके पास कैसे मारे उन्होंने?
उनके पास हथियार थे, उनकी गाड़ी में कट्टा भी सापड़ा है, हथियार भी थे, अफीम, चरस, गांजा ये सब था उनकी गाड़ी में।
Bureau report, NDT news. Shahada शहराच्या मध्यवर्ती भागात बसस्थानकासमोरील मुख्य रस्त्यावर एका अज्ञात वाहन चालकाने आपली चारचाकी भर रस्त्यावर उभी केली आणि काही तास बेपत्ता राहिल्याने वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली. या गोंधळामुळे परिसरात नागरिकांची गर्दी झाली होती. शहरातील मुख्य बाजारपेठ आणि बसस्थानक परिसरात अचानक वाहतूक ठप्प झाल्याने पोलिसांनाही नाके नऊ आले. shahada पोलीस प्रशासनाने तत्काळ हस्तक्षेप करत तपास सुरू केला. काही वेळानंतर संबंधित वाहन चालक आढळून आला आणि त्याने आपले वाहन बाजूला हटवले. त्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात पोलिसांना यश आले. Bureau report, NDT news. Shahada तालुक्यातील कोचरा येथील माध्यमिक आश्रमशाळेत जागतिक आरोग्य दिनानिमित्त साने गुरुजी मित्र मंडळाच्या वतीने मार्गदर्शन व प्रश्नमंजुषा कार्यक्रम घेण्यात आला. डॉक्टर हेमंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना उन्हाळ्यातील आरोग्याची काळजी आणि व्यसनमुक्त जीवनाचे महत्त्व पटवून देण्यात आले. स्पर्धेतील विजयी विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र व बक्षिसांनी सत्कार करण्यात आला. यावेळी माणक चौधरी, गुलाबराव पवार, जागृती पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news. Dhule शहरातील चाळीसगाव रोड परिसरातील महामार्ग पोलीस चौकीच्या मागे एका गोडाऊनला भीषण आग लागली.
या आगीत गोडाऊनमधील टायरसह इतर साहित्य जळून खाक झाले असून लाखोंचे नुकसान झाले आहे. आगीमुळे परिसरात धुराचे प्रचंड लोट पसरले होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मात्र घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाल्यामुळे बचाव कार्यात अडथळा निर्माण झाला. आग नियंत्रणात आणण्यासाठी अग्निशमन दलाने प्रयत्नांची पराकाष्ठा केली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास सुरू आहे. Bureau report, NDT news. Dhule शहरातील ST स्थानकावर एका गटाने विभागीय कृषी अधिकारी शुभम शिरसाट यांना मारहाण करत रोख रक्कम, मोबाईल, ओळखपत्रे व ATM card चोरून नेल्याची धक्कादायक घटना 2 एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास करत विजय उर्फ हरीश पवार याला सुरत बायपासवरील कॅन्सर हॉस्पिटलजवळून अटक केली आहे. तपासादरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्यासोबत आणखी 2 साथीदार असल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे 21,000 रुपयांचा ऐवज हस्तगत केला आहे. या कारवाईसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या पथकाने ही कामगिरी केली. उर्वरित दोघा संशयितांचा शोध सुरू आहे.
2 एप्रिल रोजी पहाटे 4:30 वाजता शुभम संतराम शिरसाट, राहणार shirpur, हे मंडळ कृषी अधिकारी आहेत shirpur येथे. हे त्यांचं काम आटोपून पहाटे 4:30 वाजता घरी जात असताना त्यांना रस्त्यामध्ये अडवून अज्ञात इसमाने त्यांचे पैसे, मोबाईल व इतर वस्तू काढून घेतलेल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली. हरीश उर्फ विजय पवार हा रिक्षा चालक आहे आणि तो नकाने रोड येथे राहतो. याने हा गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याला ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये लुटमार केलेले मोबाईल, रोख रक्कम व इतर जे काही सामान होतं ते त्याने पंचांसमक्ष काढून दिलेलं आहे.
Bureau report, NDT news.